बघा, तुकाराम माऊलीच्या रूपामध्ये तुम्हाला Ganpati दिसते. तुम्ही बोला गणपती बाप्पा मोरया. इंडियन टीमला डेडिकेट केलेल्या गणपतीची मूर्ती बघा. छोट्या मुलाला जोकणार गणपती बाप्पा जवळ नवस बोलल्या होत्या की मुलगा झाला तर जोकणार. गणपती बाप्पा. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग आणि गणपती बाप्पा मोरया. चतुर मोरया.
मंगलमूर्ती मोरया.
गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज माझी इच्छा होती की आपण गणपती बाप्पांजवळ जाऊन व्हिडिओ सुरू करू, पण उमानी एवढी मेकअप केली काय तिने आग्रह केला की नाही तू आत्ताच व्हिडिओ चालू कर, आत्ताच व्हिडिओ चालू कर.
सजली बोल.
हां, तर हां रेडी झाली आणि आता गणपती बाप्पांच्या दर्शनाला आपण जाणार आहोत.
रेडी झाली. येस, तर कसं वाटते मी साडी कसं वाटते?
हां, तर कशी वाटते साडी आणि लूक उमाचा नक्की कमेंट करून सांगा. हां, ही ॲक्च्युली लग्नासाठी घेतलेली साडी आहे.
नाही, आपल्या दुकानाची पूजासाठी घेतलेला होता.
अच्छा, दुकानाच्या पूजासाठी घेतलेली आहे.
आठवत हो, तो साडी आहे.
हां हां हां, चालेल चालेल. मला वाटलं एक लग्नासाठी घेतलेली आणि आपल्या ऑर्डर्समुळे तुला लग्नात जाता नव्हतं आलो ना, ती साडी आहे काय?
अच्छा, नाही नाही.
हां, पण छान वाटते.
Thank you.
हां, गंथन आणि फुल, फुल तर तूच आहे ना.
फुल.
चला, जसं तुम्हाला माहिती आहे आपल्या मामाकडे Ganpati असतो आणि त्याच्यासाठीच बघा उमा सर्व तयारी करून चालली. हे काय उकडीचे मोदक ना?
हम्म. हो, हे जे शेपलेस आहे ना ते मी बनवलंय.
हम्म. हां हां, जे चांगल्या शेपमध्ये आहेत ते उमाने बनवलेले आहेत ना, <laughs> त्याचा उलटा.
आणि उलटा.
हां, आणि जास्वंदीचा फूल आपल्या गणपती बाप्पाला नेहमी प्रिय असतो तो जास्वंदीचा फूल.
येस. आणि आपलं सगळं तयारी पूजेचे सामान, नैवेद्य.
हां, हे बघा नैवेद्य आहे ना एक प्रकारचं हे.
आणि काल आपण आणलेला प्रशांत कॉर्नर वरून स्पेशल स्ट्रॉबेरी मोदक.
हां हां हां, आणि जसं तुम्हाला माहिती आहे एकवीस मोदकांचा मान असतो. हे बघा, एकवीस जास्तच बनवलेस ना.
हम्म. थोडासा जास्त आहे.
हां, गणपती बाप्पाला एकवीस, बाकीचे आम्हाला.
येस.
हां, आणि दुर्व्याचा हार, हां, गुलाब, दुर्वा आणि जास्वंदी आणि सर्व काही घेतलेलं आहे.
आणि दुर्व्याचा हार, दुर्वा, गुलाब, सगळं देवबाप्पांचं प्रिय.
हां, तर आता आपल्याला मामाकडनं फोन आला होता की अजून भटजी आलेले नाही.
हा
हां, तर आता आपली आत्या आहे, राजेश्री आत्या.
हा
हां, तिच्या घरी पण आज पहिला वर्ष Ganpati आहे, तर पहिले आपण त्यांच्या घरी जाऊया.
हा.
ओके, चला गणपती बाप्पा.
मोरया.
चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर गणेश चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला दर्शन देतो बाबा. हम्म. तर पहिलाच वर्ष आहे गणपती बाप्पांचा. हे बघा किती वर्षाचा आहे. हा, ही बघा आमची आत्या, राजेश्री आत्या. हा, सपना आत्याला बघितली ना, आता राजेश्री आत्याला पण बघा. काय करतस, काय कापतस?
डांगर. हा, किती वर्ष? दीड दिवसाचा नाही? हा, पहिला वर्ष आहे, दीड दिवसाचा Ganpati मांडलाय बघा. कशी वाटते Ganpati बाप्पांची मूर्ती नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, लवकरच पूजन होते दीड दिवसाच्या गणपतीचा, म्हणून आपण इकडे दर्शनाला आलोय ना उमा. हा, मस्त बघा, समई, Ganpati बाप्पा, फलं फुलं, हार, सर्व एक पॉझिटिव्ह वाईब तुम्हाला मिळतोय. हा, आता Ganpati बाप्पा आलेत, सर्व इकडे पॉझिटिव्ह वाईब असेल.
तू ही भक्तों की आस, कर दे पूरी प्यास, तू ही माता पिता तू ही.
तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा.
मोरया मोरया,
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
गणपती बाप्पा मोरया.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया.
चला बोला Ganpati बाप्पा मोरया. आलोय आता आपण नटराज नाकवाच्या घरी, ज्याच्या वर्षी पहिलंच वर्ष आहे ना ह्यो. हा, आणि साखरपुड्याचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे यांचा. बरं आहो ना? हा, चालेल चालेल, घ्या आशीर्वाद घ्या. Ganpati बाप्पा मोरया. दिवसाचा ना, दीड दिवसाचा Ganpati बाप्पा बघताय तुम्ही. टिटवलचा, टिटवलचा Ganpati बाप्पा. चला आलोय अशोक नाकवाच्या घरी, उमेश नाकवा, अशोक नाकवा आणि Ganpati बाप्पा बघा. Ganpati बाप्पा हा, आणि मोरया की जय. हे बघा, छोट्या मुलाला जोखणार Ganpati बाप्पा जवळ. हा, नवसाचा आहे ना? हा, नवसाला पावणारा Ganpati बाप्पा आहे. आणि इथे नवस बोलल्या होत्या की मुलगा झाला तर जोखणार, आणि हे बघा जोकाला आल्यात. हा, हम्म. मोरया मोरया जय Ganpati बाप्पा, Ganpati बाप्पा. हा, झाला झाला झाला. ए, काय नाव काय याचा? दिव्यांक. हे दिव्यांक. आणि Ganpati बाप्पा बघा पेटीवर, माशाच्या पेटीवर बसलेला Ganpati बाप्पा. हा, आता काय उमेश नाकवा आहे आपल्यासोबत. कसला मासा आहे ह्यो?
Electric blue base
Electric blue base arowana ना? अच्छा, अरवाना मासा दिसतोय बघा तुम्हाला, मस्त. हा, इलेक्ट्रिक ब्ल्यू बेस ना? हे बघा, नवीन प्रकारचा मासा.
मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
चला तर मंडळी, भरपूर सारे गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन आलोय आता आपण आपल्या मामाकडे. आणि इथे बघा पूजनाला सुरुवात केलेली आहे. चला आणि गणपती बाप्पा बघताय तुम्ही, Lalbaugcha raja Ganpati bappa Morya आणि रिद्धी सिद्धी. चला आता पूजन सुरू आहे, मग आरती करताना आपण भेटूया. चला गणपती बाप्पांचा पूजन आरती वगैरे करून आलोय आता आपण कोंढरी पाड्यामध्ये. आपला मित्र आहे उमेश, याच्याकडे नेहमी सुंदर सुंदर गणपतीची मूर्ती आणि डेकोरेशन बघायला मिळते. यंदाही बघा शंकराच्या अवतारामध्ये गणपती बाप्पा दिसतात बघा, नंदी दिसतात तुम्हाला आणि गणपती बाप्पा. हे कैलासांचं आहे ना? हा, कैलाश पर्वतमध्ये गणपती बाप्पा बसलेला बघायला मिळतंय बघा. खूप सुंदर सुंदर डेकोरेशन असतंय. या वर्षीचाही बघा कसा एकदम भारी डेकोरेशन वाटतंय तुम्हाला. हा तर आरोही आहे आपल्यासोबत. हाय आरोही, मागच्या टायमाला अनायासोबत डान्स केला होतास ना तू? हा, तर कोणी केलं आहे डेकोरेशन? अमर मामानी. हे बघा छान डेकोरेशन केलंय बघा. तर इकडे आरोही, हार्दिक, गौरव आणि आलोक. आणि तुझं नाव काय? विहाना. अरे बापरे, तुम्ही काय मदत केली हो मामाला? ढग ढग बनवायला मदत केली बघा. म्हणजे पाऊस पडला तर शाळेला सुट्टी ना. हा, आता थोडे दिवस सुट्टी आहे ना, आणि गणपतीच्या इकडे मजा मस्ती करणार. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आता डान्स करून दाखवणार. बारा दिवस सुट्टी. <laughs> तेरा. वा.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारा वंदाची सुपली सोन्याची, अशी बारा वंदाची सुपली सोन्याची, अशी बारा बंदाची सुपली सोन्याची, अशी बारा बंदाची सुपली सोन्याची.
बंदाची सुपली सोन्याची, अशी बारा बंदाची सुपली सोन्याची.
गौरव मस्त नसतंय.
सुपली घडविली रे सुपली घडविली
उमेशकडनं आलोय आपण सोमनाथ बुवाकडे, सोमनाथ बुवाच्या बहिणीकडे. आणि इथे मूर्ती बघा, विठ्ठलाच्या रूपामध्ये गणपती बाप्पा दिसते तुम्हाला, विठू माऊली. बोला गणपती बाप्पा मोरया. मस्त मस्त गणपती बाप्पाचे रूप बघायला मिळतात तुम्हाला आपल्या करंजा गावामध्ये. आणि डेकोरेशन बघा मस्त.
रे सुपली घडविली. अशी इंदरा देवान सुपली घडविली, अशी इंदरा देवान सुपली घडविली, अशी इंदरा देवान सुपली घडविली, अशी इंदरा देवान सुप घडविली, अशी इंदरा देवान सुपली घडविली, अशी इंदरा देवान
करंजा गावातले भरपूर सारे गणपती बाप्पा बघितले तुम्ही.
रणित दादा, तुला वर्ल्ड कपवाला Ganpati पाहायचा आहे?
वर्ल्ड कपवाला हा, तर इथे आपल्याला दुर्वेश भेटलाय.
हा,
काय वर्ल्ड कपवाला Ganpati, काय बोलतेस?
वर्ल्ड कपवाला Ganpati या माझ्या मागे.
अरे बापरे. तर आपल्या इंडिया टीमनी वर्ल्ड कप मारलाय आणि इकडे आलोय आपण टिटवाला दर्शन घराचं नाव आहे आणि तिथेच तुम्हाला वर्ल्ड कपवाला गणपती बाप्पा बघायला मिळतंय बघा. अरे बापरे, बॅट्समॅन आहे ना. हा, हे बघा, इंडिया आणि वर्ल्ड कप मारलाय, त्यांनाच इंडियन टीमला डेडिकेट केलेल्या गणपतीची मूर्ती बघा. वर्ल्ड कप आहे, डोक्यावर हेल्मेट आणि बॅटीची सोंड आहे काय? हा, बॅटीची सोंड आहे आणि बेल्स.
आणि बेल्स हातामध्ये बेल्स.
अरे बापरे, <laughs> भारी वाटतंय. म्हणजे स्वतःहून आपण सांगितलंय का हे बनवायला? हा, आणि उंदीर मामा बघा, दोन दोन उंदीर मामा आहे, एक इंडियाचा एक पाकिस्तानचा आहे. पाकिस्तानची मुंडी खाली गेली काय? हा, हारली ना पाकिस्तान. आणि इंडियावाला बघा एन्जॉय करतोय <laughs> वर्ल्ड कप जिंकलाय म्हणून. तर कसं वाटतंय गणपती बाप्पा? हे बघा आपल्या गावामध्ये येत आहे, तर नक्की या दर्शनाला.
सुपली घडविली,
बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की जय.
सुपली घडविली, अशी इंदरा देवान सुपली घडविली, अशी इंदरा देवान.
चला आलोय आपण हिरेन मित्राच्या घरी, जिथे बघा वट पौर्णिमेचा थीम बनून गणपती बाप्पा बघायला मिळतोय बघा. तर मनोहर काका आहे तिकडे, नमस्कार.
हा.
काय सांगणार आहे, कसं बनवलं हे तुम्ही?
हे तर म्हणजे काय दरवर्षी आम्ही म्हणजे असं बनवतो काही नाही काही. तर यावर्षी म्हणजे असं हे केलं की म्हणजे वटपौर्णिमेचा बनवूया.
हा हा, वट पौर्णिमा म्हणजे आत्ताच वट पौर्णिमा झाली ना, आणि त्याच्यामध्ये गणपती बाप्पा आशीर्वाद देताना आहे बघा, मस्त.
हा. हा. ते म्हणजे.
हा, ओवी, प्रिश आणि राची आले बघा, गणपती बाप्पाचा आशीर्वाद घ्यायला. पर डोका टेका, बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की. चला आलोय व्यंकटेश बुवाकडे, ज्याने आजच गणपती बाप्पांचा गाणं पण रिलीज केलं आहे. जर आपल्या गावातनं व्हिडिओ बघत असेल तर नक्की आपल्या भावाला सपोर्ट करा. व्हिडिओची लिंक देतो डिस्क्रिप्शनमध्ये. आणि गणपती बाप्पा बघा, बोला गणपती बाप्पा मोरया. तर सुंदर सुंदर मूर्तींचा तुम्हाला घर बसले दर्शन होत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता पूर्ण गणपतीच्या फेस्टिवलमध्ये तुम्हाला लांब लांबचे आपल्या गावातले सुंदर सुंदर गणपती बाप्पा बघायला मिळायला लागतं. हे बघा डेकोरेशन बघा, खूप सुंदर. इकडे रुंदार कोळी पोपनीस फल खाताना आहे बघ. हा, प्रसाद मागून का तुम्हालाच खावाला? उपास आहे. हे बघा दहा दिवस उपास, नुसती फलच खाणार. हा, मस्त पोपनीस फल खाताना दिसतंय बघ. हा खा खा खा. साखर टाकून खाताना नाही यार, साखर टाकून खाताना नाही. हा निकलाव खाताना खा खा. चला मंडळी, आलोय आपण आता सुरकीच्या पाड्यामध्ये. आपला मित्र आहे अभि, प्रेम आणि विगू, त्यांच्याच घरी बघा तुकाराम माऊलीच्या रूपामध्ये तुम्हाला Ganpati दिसते. तुम्हाला संत सद्गुरू तुकाराम महाराजांच्या रूपामध्ये तुम्हाला Ganpati दिसते. बोला गणपती बाप्पा मोरया. आणि त्यांच्या मागेच विठू माऊली उभी आहे बघा. हा, तर कसं वाटतंय हा डेकोरेशन? खूप सुंदर. हे बघा खूप छान बनवलेलं आहे मकर वगैरे, आणि मस्त विठू माऊली आणि संत तुकाराम महाराजांची मूर्तीच्या स्वरूपामध्ये Ganpati दिसतात तुम्हाला. तर इकडे प्रेमचे बाबा आहेत. अहो तुम्ही जातायत काय पंढरपूरच्या वारीला जाताय काय?
हो, दरवर्षी जातो आम्ही वारीला.
हम्म. मग काय अनुभव आहे वारीचा तुम्हाला अजूनपर्यंत?
वारीला आता नेहमीप्रमाणे गाडीने जातो, विठ्ठलाचं दर्शन घेऊन परत येतो.
हां हो चालेल.
तर यावर्षी माझ्या बायकोचा विचार झाला की आपण माऊलीला घरी आणूया.
अरे वा. हां
तर आम्ही फक्त गणपतीचं विसर्जन करतो.
हां
जे पाठचं डेकोरेशन आहे, माऊली आता कायम वर्षभर आमच्या घरात राहील.
अरे वा. हो, हे बघा गणपतीच्या निमित्ताने माऊली पण आलेत बघा घरी. आणि रिंगण सोहळा वगैरे बघितलाय की नाही पंढरपूरच्या वारीमधला?
हो हो, वारीला नव्हतो पण बघितलं आहे.
हां हो, पण फार सुंदर रिंगण सोहळा वगैरे असते. आणि पंढरपूरला पोहोचल्यावरती पण चंद्रभागा नदी पण एकदम सजली जाते पूर्ण माऊलीमध्ये. हे बघा तेच काहीतरी तुम्हाला बघायला मिळतं. खूप सुंदर बनवलं आहे पण. बोला पांडुरंग हरी विठू माऊली. बोल गणपती बाप्पा.
पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी.